आज आपण मशरूम पिझ्झा कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. कोणताही वेळ न घेता सुरुवात करूया. इथे ईस्ट घेतलेले, ईस्ट हे व्यवस्थित घ्यायचं, म्हणजे त्याची एक्सपायर डेट जी असते ती संपलेली जर असेल तर ते ईस्ट तुम्ही वापरू नका. एक्सपायर डेटच्या अगोदरचं जे ईस्ट असतं ते वापरा. ईस्ट हे फ्रेश वापरा. आता 1.5 चमचा म्हणजे 1.5 टीस्पून इतकं मी ईस्ट घेतलेले आणि तेवढंच 1.5 टीस्पून इतकं मी साखर यामध्ये घातलेलं आहे. कोमट पाणी घालून आपल्याला ईस्ट आणि साखर चांगली ढवळून घ्यायची या पद्धतीने आणि साधारणतः 10 ते 15 मिनटं आपल्याला झाकून ईस्ट फर्मिटेशन होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता साखर वगैरे सगळं विरघळलं गेलेलं आहे. 10 मिनटं आपण ईस्ट झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे मैदा घेणार आहे. आता आपण इथे 1.5 टीस्पून इतकं ईस्ट घेतलेले, त्यासाठी एक छोटी वाटी मी घेतलेली आहे आणि ही छोटी वाटी मोजून आपल्याला 4 वाट्या इतकं आपल्याला मैदा घ्यायचा आहे किंवा 3 वाट्या तुम्ही मैदा घेतला तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करायचं. आता इथे बघू शकता तुम्ही ईस्ट आपलं चांगलं वरती असं फुगून आलेलं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आणि हे ईस्ट आपल्याला मैद्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं. आता पीठ मळताना काय करायचे, जास्त ते घट्ट मळायचं नाही, तर सॉफ्ट असं हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. म्हणजे पिझ्झा जास्त कडक होत नाही, सॉफ्ट होतो आणि मस्त त्याला चवसुद्धा येते. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ इथे मी मळून घेतलेले. या पद्धतीने आपल्याला पीठ इथे मळून घेतल्याच्या नंतरनं यामध्ये आपल्याला 2-1 चमचे तेल घालून घ्यायचं आणि तेलामध्ये जितकं तुम्हाला जोर लावून हे पीठ मळता येईल तेवढं जोर लावून तुम्हाला हे पीठ मळायचं किंवा असं कडाप्यावरती कडापा पुसून घ्या आणि पुसल्याच्या नंतरनं पीठ व्यवस्थित हाताने असं तोडत तोडत मळून घ्या किंवा तुम्ही ज्या भांड्यात पीठ मळताय त्याच भांड्यामध्ये असं पिठाला जरासा मसाज करा आणि चांगलं मळून घ्या, म्हणजे पीठ सॉफ्ट होतं, एकजीव होतं. आता इथे आपल्याला पीठ मळून झालेलं आहे. गोळा करून असं आपल्याला ठेवायचा आहे आणि मध्ये असा खोलगट भाग करून झाकून आपल्याला साधारणतः 15 मिनटं तरी आपल्याला हे पीठ असंच फुगण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहे. मशरूम पिझ्झा बनवते, त्यासाठी मशरूम मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. मीठ घालून गरम पाण्यामध्ये मी 10 मिनटं मशरूम असंच ठेवलेले आहे. नंतर सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेले. आता मशरूम ह्या 4 भागांमध्ये मशरूम असं कापून घ्यायचे. सिमला मिरचीसुद्धा आपल्याला जास्त बारीक चिरायची नाही, तर असे मोठे मोठेच ठेवायचे.
कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, मशरूम घेतलेले, थोडंसं कॉर्न घेतलेलं आहे आणि फरसबी घेतलेले. तुम्हाला फक्त कांदा, टोमॅटो आणि मशरूम एवढंच तुम्ही घातलं तरी चालेल. मुलांसाठी बनवते त्यामुळे जरासा भाज्या मी आणखी 2-3 त्यामध्ये ॲड केलेल्या आहे. आता थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पळीभर तेल घालायचं आहे, मशरूम घालायचं आहे, फरसबी घालायची आहे आणि शिमला मिरची, कॉर्न घालून मीठ घालायचं आहे आणि काळी मिर पूड घालायची आणि पिझ्झा सीझनिंग घालून आपल्याला हे अगदी मोठ्या गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामधलं पाणी जे असतं ते पाणीसुद्धा उडून जातं आणि भाज्या थोड्याशा शिजल्या जातात. आता त्याच कढई आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आणि मीठ घालून आपल्याला मीठ असं तापायला ठेवायचं. एक बटर पेपर घेतला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं, ताटालाही तेल लावून घ्यायचं. ताटाच्याच आकाराचा आपल्याला कडाच्या ज्या पेपरच्या भाग आहे, कडाच्या जे कोन आहे ते कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित पेपर आपल्याला ताटामध्ये चिटकून ठेवायचं. इथे बघू शकता पीठ आपलं फुललं गेलेलं आहे, त्यामधली हवा आपल्याला काढून घ्यायची आहे. थोडंसं हाताला चिटकतंय म्हणून थोडंसं तेल लावायचं आणि व्यवस्थित आपल्याला परत एकदा हलक्या हाताने मळून घ्यायचं. आता इथे जास्त मळायचं नाही आहे, फक्त आपल्याला त्यामधली हवा काढून घ्यायची. दोन भागांमध्ये आपण गोळे करून घेतलेले, म्हणजे दोन आपले पिझ्झे होऊ शकतात, त्याप्रमाणे आपण हे पिझ्झा केले. हातावरती जरासा चपातीसारखी आपल्याला चपाती हातावरती बनवून घ्यायची, नंतर ताटामध्ये घालून अशी पसरून घ्यायची कडांपर्यंत. आता हे झालं आपला पिझ्झाचा बेस बनवून तयार झालेला आहे. काट्याच्या चमच्याने होल करायचं, म्हणजे ती अशी पावासारखा आपला बेस जो आहे तो फुगणार नाही, तर जाग्यावरतीच तो शिजला जाईल आणि व्यवस्थित पिझ्झासारखा बेस आपला तयार होईल. आता इथे घालायचं आहे आपल्याला पिझ्झा सॉस घालून घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटो चिली सॉस घातलेला आहे आणि थोडंसं मेयोनीज घालून मी क्रीमी असा पिझ्झा इथे बनवून घेते. त्यामुळे काय होतं, खूप छान लागतो, जरासा क्रीमी वाटतो आणि खायलाही जरासा स्पायसी वाटतो. सगळ्या पिझ्झा बेसवरती आपल्याला सॉस आपण पसरून घेतलेला आहे. पसरून घेतल्याच्या नंतर आपल्याला ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहे त्या यावरती या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित चिटकून घ्यायचे. आता इथे मी मशरूमचा वापर जास्त करते, कारण आपण मशरूम पिझ्झा बनवतोय, त्यामुळे मशरूम मी जास्त लावून घेतलेले बेसवरती आणि नंतर कांदा, टोमॅटो इथे मी चिटकून घेते. आता तुम्हाला भाज्या यावरती किती चिटकून घ्यायच्या आहे किंवा ठेवून घ्यायच्या आहे तुम्ही इथे ठरवू शकता. तर त्यानंतर मी इथे टोमॅटो या पद्धतीने असा ठेवून घेतलेला आणि जरासा भाज्या आतमध्ये अशा कोचून ठेवा, म्हणजे त्या नंतर ना पिझ्झा कट करताना निघणार वगैरे नाही. नंतर ना पिझ्झा सीझनिंग आपल्याला घालून घ्यायचं आहे.
थोडीशी चिली फिक्स आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि चीज, त्यानंतर आपल्याला चीज यावरती घालायचं आहे. मी अमूलचं चीज घेतलेलं आहे, तुम्ही मोझरेलाचं जे चीज भेटतं पिझ्झासाठी ते सुद्धा वापरू शकता. इथे कडेपर्यंत आपल्याला चांगलं हे किसून घ्यायचं. या पद्धतीने मी चीज किसून घेतलेलं आहे. तुम्हाला चीज जेवढं हवा तेवढं तुम्ही घालू शकता. इकडे आपण कढई गरम करायला ठेवली ती पिझ्झा ठेवून वरतून चांगलं घट्ट झाकण ठेवायचं आणि 20-25 मिनटं मीडियम गॅसवरती पिझ्झा आपल्याला चांगला बेक करून घ्यायचा. पिझ्झा आपल्याला 20-25 मिनटं झालं की काट्याच्या चमच्याने चेक करायचा. चमच्याला जर पीठ वगैरे काही लागत नसेल तर आपला पिझ्झा व्यवस्थित बेक झाला आहे असं समजायचं आणि आपल्याला कढईमधून पिझ्झा आपल्याला इथे काढून घ्यायचा. आता इथे आपण पिझ्झा काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता कागदावरती पिझ्झा आपण ठेवल्यामुळे पटकन तो ताटातनं निघून जातो. पिझ्झा कटरने आपल्याला पिझ्झासारखे याचे भाग कट करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता छान दिसतोय, मस्त असा क्रिस्पी पण वाटतोय आणि एकदम पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलं. घरभर पिझ्झाचा सुगंधच अख्ख्या घरभर दरवळला होता. इथे बघू शकता परफेक्ट आपण बाजारातून पिझ्झा जसा आपण घेतो अगदी तसाच इथे बनवून तयार झालेला आहे. त्याचा बेससुद्धा तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट बनवला गेलेला आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर.